सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जेल रोडवरील बालाजीनगरमध्ये रात्री साडेआठ वाजता तडीपार हितेश डोईफोडे आणि मनसेचा शहर संघटक असलेला तडीपार निलेश पेखळे यांच्यात वाद होऊन निलेशनं हितेशच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून खून केला. त्यानंतर त्यानं स्वतःच हितेशला रुग्णालयात दाखल केलं आणि तो नाशिक रोड पोलिसात दाखल झाला. या घटनेमुळे मात्र शहरातून तडीपार केलेले गुन्हेगार शहरातच बिनबोभाट फिरत असल्याचं उघड झालेलं आहे. पोलिसांनी दिलेली माहिती आणि मृत हितेशबाबत घटनास्थळी असलेल्या रोहित बंग याने दिलेल्या तक्रारीनुसार मित्र हितेश डोईफोडे हा बिटको पॉईंट येथे भेटला. त्याच्या मुलीच्या वाढदिवसाचं सर्व मित्रांना निमंत्रण देण्याकरता त्यांना दुसऱ्या एका मित्राची दुचाकी घेतली. एकलहरे येथे जाण्यासाठी जेल रोड मार्गे जात असताना हितेशनं गाडी वळवून निलेश पेखळेच्या घरासमोर थांबवली. तिथेच निलेश आणि त्याचे दोन मित्र उभे होते. हितेशनं निलेशकडे बघून काय म्हणणंय रे तुझं असं जाब विचारला. त्यावर चिडलेल्या निलेशनंही तुझं काय म्हणणंय रे असं बोलत गेटला लावलेल्या पिशवीतून लोखंडी रॉड काढला आणि हितेशच्या डोक्यावर वार केला. रक्तबंबाळ अवस्थेत हितेश खाली पडला. दोघांनी रोहितला पकडण्याचा प्रयत्न केला असता रोहितनं जीव वाचवत पळ काढला. भैरवनाथ नगरजवळ रेल्वे पटरीच्या लगत तो गवतात लपून बसलेला असल्यानं त्याचा जीव थोडक्यात वाचला असं त्यानं पोलिसांना सांगितलंय. त्याच्यावर बिटको रुग्णालयात उपचार सुरू असून निलेश पेखळे पोलिसांना शरण आलेला आहे, तर त्याचे दोन साथीदार फरार असल्याचं वरिष्ठ निरीक्षक अशोक गिरी यांनी सांगितलंय. हाणामारीच्या गुन्ह्यात सहा महिन्यापासून तडीपार हितेश त्याच्या मुलीच्या वाढदिवसासाठी दोन दिवसापासून शहरात आलेला होता, तर तडीपार निलेश पेकळे हा देखील त्याच दिवशी स्वतःच्या मुलीला भेटण्यासाठी आलेला होता. दोघेही उजळ माथ्यानं फिरत होते, तरी पोलिसांना माहिती कशी मिळाली नाही असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.